मनमाडच्या इंधन वाहिनीला आग लागते तेव्हा काय परिस्थिती होते याचा अनुभव मनमाडकरांनी घेतलाय. खानगावमध्ये इंधन विहिरीजवळ मॉकड्रिल करण्यात आलंय. याची थरारक प्रात्यक्षिकं दाखवत आगीवर कसं नियंत्रण मिळवलं जातं याची माहिती देण्यात आली आहे. मनमाडजवळील खातगावमध्ये अचानक धोक्याचा भोंगा वाजतो. अग्निशमन दल व रुग्णवाहिका वाहने सायरन वाजवत गावात पोहोचतात. यंत्रणेची धावपळ सुरू होते. गावातून जाणाऱ्या तेल कंपनीच्या विहिरीला आग लागल्याच्या चर्चेने ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांच्या काळजाचा ठोका चुकतो. मात्र ही आग नसून इंधन वाहून नेणाऱ्या वाहिनीला आगीवर त्यावर नियंत्रण कसं मिळवावं यासाठी joint off site mock drill घेण्यात आल्याचं कळताच सर्वांचा जीव भांड्यात पडतो. शेतात विहीर खोदताना इंधन वाहिनीला गळती होऊन आग लागते आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याचं चित्तथरारक प्रात्यक्षिक यावेळी सादर करण्यात आलं.
आहे की जे संबंधित लँड ओनर आहेत त्यांना त्या ठिकाणी पाईपलाईनची पुरेशी कल्पना नाही आहे की पाईपलाईन याच ठिकाणी आहे. हे त्या ठिकाणी एक्सकॅव्हेशनचं काम म्हणजे तुम्ही विचार करा की किती मोठ्या प्रमाणात प्रवाह पाईपलाईनमध्ये सुरू असतो. त्याच्यानंतर तात्कालिक प्रभावाने रूममध्ये असते ती ॲक्टिव्हेट होते. ॲक्टिव्हेट झाल्यानंतर आमच्या कंट्रोल रूममध्ये असणाऱ्या अधिकाऱ्याला कळतं की इथे काहीतरी इश्यू झालेला आहे. तो इमिडिएटली शटडाऊन घेतो, म्हणजे पाईपलाईन पूर्णपणे पूर्ण बंद केली जाते. बंद केल्यानंतर इथे नंतर रिपेअरिंग आणि मेंटेनन्ससाठी एक मेकॅनिकलची टीम आहे, ज्या सर्च पार्टी नंतर ती येईल. ती मेंटेनन्स करत असताना त्या ठिकाणी फायर ही ती इमर्जन्सी आहे जी आम्ही आमच्या लेवलला हँडल करू शकतो. फायर हायड्रोकार्बनमध्ये किंवा पेट्रोल डिझेलमध्ये झाल्यानंतर फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये ती इरप्ट होत असते.
Star twenty four fast न्यूजसाठी राजेंद्र जाधव, मनमाड, नांदगाव.